नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण वऱ्हाडीठेचा एकदम सोप्या पद्धतीनं करून दाखवणार आहे. तर त्यासाठी हे माझ्याकडे लाल मिरच्या आहेत, एक पाच ते सात लाल मिरच्या आहेत. नंतर लसणाच्या पाकळ्या आहेत एक गड्डी, अर्धा चमचा मीठ आहे, पाव चमचा जिरं आहे आणि एक अर्धा लिंबू घेतलेला आहे. हा हे अर्धा लिंबू आहे. तर आपण हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये टाकून घेणार आहेत, वाटून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे मिरच्या टाकते, तुकडे करून टाकते. तर हे पूर्ण मिरच्याचे तुकडे करून टाकले. नंतर लसूण टाकून घेऊ आपण. लसूण गावरान लसूण आहे, छान एकदम सुगंध येतो आणि चव पण छान येते या वऱ्हाडी ठेच्याला. आणि याच्यानंतर हे मीठ आणि जिरे आहेत हे पण टाकून घेणार आहे. आणि याच्यानंतर आपण हा लिंबू आहे अर्धा, तो आपण पिळून घेणार आहे. तर पूर्ण लिंबू आपण पिळून घेऊ. याच्यामध्ये आपल्याला पाणी वगैरे काही टाकायचं नाही, फक्त ह्या लिंबाचा रस आणि थोडंसं शेंगदाण्याचं तेल टाका. जे तुमच्या घरामध्ये उपलब्ध आहे ते थोडंसं कडवून घ्यायचं आणि टाकायचं. आणि काय थोडा करायचा असेल तर काय एवढी गरज पण नाही, तर आपण थोडंसं तेल पण टाकून घेणार आहे. तर याला आता मी मिक्सरमध्ये वाटून घेते, बारीक पेस्ट करते. तर हे अशा पद्धतीनं आपला चटपटीत असा वऱ्हाडीठेचा तयार झालेला आहे. मी काढून दाखवते तुम्हाला. तर हा आपला झटपट असा वऱ्हाडीठेचा एकदम बघा किती सुंदर असा तयार झालेला आहे. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला माझी ही रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.